ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं भाषण ऐकलं. कुटुंब फोडलं नाही पाहिजे, राजकारणाला जास्ती महत्त्व दिलं नाही पाहिजे, कुटुंब अधिक महत्त्वाचं आहे असं ते म्हणाले. आनंद आहे, त्यांचं हृदय परिवर्तन झाला हे जाणून आम्हाला खरंच आनंद झाला. परंतु फक्त हृदय परिवर्तन होऊन का उपयोग नाही, ते कृतीमध्ये पण दर्शवलं पाहिजे. अजितदादा, तुम्ही पवार साहेबांचा पक्ष नेला, तुम्हाला जर खरंच पश्चाताप झाला तर झाला असेल आणि इतरांना तुम्ही अशा काय गोष्टी करू नका असं सांगत असाल तर पहिलं तुम्ही पवार साहेबांचा पक्ष पवार साहेबांना सुपूर्द करायला पाहिजे. तुम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते नेले, ते परत सुपूर्द करायला पाहिजे. तुम्ही पवार साहेबांचे आमदार नेले, खासदार नेले, ते परत सुपूर्द करायला पाहिजे. आणि असं जर तुम्ही करत नसाल तर तुमच्या या वक्तव्याला काही अर्थ नाही. तुम्हाला खरंच जर त्या ठिकाणी पश्चाताप झाला असेल तर तो कृतीने व्यक्त झाला पाहिजे.